लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जवळकी येथील शिवारात बतुलबी हनीफ पटेल यांच्या शेतात आग लागल्याने लाखोंचे नुकसान. बातमी आहे नांदगाव येथून. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या पूर्व भागातील बोलठाणपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावरील असलेल्या जवळकी येथील बतुलबी हनीफ पटेल यांचे गट नंबर एकशे एकवीस जवळकी शिवारात असलेल्या शेतात अचानक आग लागल्याने एक एकर गहू, एक एकर ज्वारीचे पीक जळून खाक होऊन मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतात पाणी भरण्यासाठी वापरण्यात आलेले सेट जळाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर येते. सदरची आग शॉर्ट सर्किटमुळे झाली का कशामुळे झाली याचा अंदाज अजूनपर्यंत आलेला नाही. शासनाने या पिकांचा पंचनामा करून सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्वरित द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.